नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की ITIचा नंबर लागल हे आपल्याला कशा पद्धतीने माहिती होईल, कारण की मला खूप सारे कमेंट या ठिकाणी येत आहेत की नंबर लागला हे कसं समजेल. तर याच विषयी चर्चा करण्यासाठी आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. मग काय करता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाही आणि तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती मिळत नाही, मग परत परत तुम्ही या ठिकाणी कमेंट करता. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की एकाच व्हिडिओमध्ये तुमचे सगळे प्रॉब्लेम या ठिकाणी मी सॉल्व्ह करणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण ITI प्रक्रियेचा या ठिकाणी विचार करता तर बघा ही ITI प्रक्रिया चालते टोटल मेरिट बेसिसवर आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा याचा टाइम टेबलनुसार. आता तुम्हाला टाइम टेबल कसा माहित होईल याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम ज्याची ऑफिशियल वेबसाईट आहे ज्याच्यामध्ये या ठिकाणी त्याच्यामध्ये बघा admission.dvet.gov.in या वेबसाईटला आल्याच्या नंतर तुम्हाला काही अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला त्या ठिकाणी पाहावयास मिळेल. आता याची डायरेक्ट लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथूनही तुम्ही त्या काय करू शकता, डायरेक्टली या पेजला येऊ शकता. आता या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला हे बघा या ठिकाणी नोटिफिकेशन मध्ये यायचं आहे. हा जो तुम्हाला या ठिकाणी नोटिफिकेशन दिसतंय या नोटिफिकेशन मध्ये यायचंय. नोटिफिकेशन मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी टाइम टेबल दिसेल. बघा हा जो काय टाइम टेबल आहे तो न्यू टाइम टेबल आहे, ज्याच्यामध्ये 29/6/2024 ला या ठिकाणी टाइम टेबल अपलोड केलेले आहे. आणि त्याच्यानंतरचा खालचा जर बघितलं तर हा जुना टाइम टेबल आहे जे की 3/6/2024 ला या ठिकाणी अपलोड केलेले आहे. आता बघा डिटेल्स मध्ये तुमचा संपूर्ण या ठिकाणी जो खालचं दिसलेलं आहे तुम्हाला यामध्ये डिटेल्स यामध्ये आता कोणता राऊंड कोणत्या तारखेला चालू होणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या इथून भेटणार आहे. आता बघा ज्यावेळेस ITI प्रक्रियेची तुम्हाला काही काही जणांना माहिती नसतं, पण माहिती जर तुम्हाला या ठिकाणी जर करून घ्यायची असेल तर बघा या ठिकाणी थोडंसं वर गेल्याच्या नंतर आपण बघा या ठिकाणी ऍडमिशनचं टोटल माहिती पुस्तिका या ठिकाणी भेटेल. या ठिकाणाहून तुम्ही काय करू शकता, संपूर्ण माहिती पुस्तिका इथून डाउनलोड करू शकता. आता येऊया आपण मेन मुद्द्याकडे. आता सर्व जणांचा प्रॉब्लेम हा आहे की ऍडमिशनला किंवा ITI मध्ये नंबर लागला हे आपल्याला समजणार कसं, आपण हे कशा पद्धतीने चेक करायला पाहिजे की आपल्याला नंबर लागला. तर बघा सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की हा संपूर्ण प्रक्रिया ही जी आहे ती चालते आपल्या टाइम टेबलनुसार. तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी टाइम टेबल डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ लिहिलेलं असतं की फर्स्ट राऊंड कधी आहे, सेकंड राऊंड कधी आहे, थर्ड राऊंड कधी आहे. आता याच्यावर एक डिटेल व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेले आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा हा असतो की आपला नंबर लागला हे आपल्याला समजेल कसं. मित्रांनो, ज्यावेळेसही तुमचा नंबर लागेल तर सर्वात प्रथम जे काय असते तुम्हाला या ठिकाणी SMS येईल, जे फर्स्ट राऊंडमध्ये लागणार आहे, सेकंडमध्ये, थर्डमध्ये, ज्या राऊंडमध्ये तुमचा ॲप्लिकेबल असाल त्या टाइम टेबलनुसार त्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी SMS येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस तुमचा नंबर लागला तर तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला कॉलेज स्वतः कॉल करेल, ज्याच्यावर तुमचा जो काय प्रायमरी रजिस्ट्रेशन नंबर प्रायमरी मोबाईल नंबर होता ज्याच्यावर तुमचा OTP आला होता त्या नंबरवर तुम्हाला या ठिकाणी काय येईल, मेसेज येईल किंवा तुम्हाला त्या कॉलेजकडून या ठिकाणी तुम्हाला कॉल येईल. आता या दोन गोष्टी आहेत ज्याच्याकडून तुम्हाला या ठिकाणी माहिती होईल. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला जर स्वल्पमध्ये जाणून घ्यायचं असेल की आपल्याला नंबर लागला किंवा नाही, तर त्याच्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी आल्याच्या नंतर बघा या ठिकाणी दिसते ना कॅन्डिडेट लॉग इन, तर या कॅन्डिडेट लॉग इनला आल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी बघा कॅन्डिडेट लॉग इन दिसते. तर या कॅन्डिडेट लॉग इनला जसे तुम्ही क्लिक करता, क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला बघा आता या दोन गोष्टी दिसतात त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, जे की आता सध्या याच्यामध्ये बंद झालेले आहे आणि तुम्हाला आता या ठिकाणी रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन, म्हणजे या दोन पर्यायापैकी तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनला या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. रजिस्टर्ड कॅन्डिडेट का, कारण की तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे आणि तुमचा कन्फर्म सुद्धा या ठिकाणी झालेला आहे, म्हणून तुम्हाला काय करायचं, रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनला या ठिकाणी क्लिक करायचं. आता जसंही तुम्ही या ठिकाणी क्लिक करता काही अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला इकडे बघा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा या तीन गोष्टीची आवश्यकता लागणार आहे. रजिस्ट्रेशन नंबरचा जर या ठिकाणी विचार केला आपण तर बघा 202406A आणि त्याच्यानंतर 6 डिजिट मध्ये पुढे 6 नंबर राहणार आहे जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर भेटणार कुठं, ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन कंप्लीट केलेले आहे, जो प्रिंटआउट निघालेली आहे फॉर्म आहे, त्या फॉर्मवर तुमचा हा रजिस्ट्रेशन नंबर सापडून जातो. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस तुम्ही ITI मध्ये जाऊन कन्फर्मेशन केलेले आहे तर त्या तुम्हाला ITI मधून कन्फर्मेशन स्लिप भेटलेली आहे, त्या कन्फर्मेशन स्लिपवर तुमचा तो रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे. आता त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला लागणार आहे पासवर्ड. आता पासवर्ड काय केले मित्रांनो, खूप जणांनी विसरून गेलेले आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही नेट कॅफेवाल्याकडे जाता त्याने आपल्या मनाने काहीतरी पासवर्ड टाकता आणि विसरून जाता आणि तो त्यांना तुम्हाला माहितीच नसते की तुमचा जो काय रजिस्ट्रेशनचा पासवर्ड काय. आता पासवर्ड जर ज्यावेळेस तुम्हाला रिकव्हर करायचं आहे, याच्यावर डिटेल व्हिडिओ मी बनवलेले आहे, त्याची व्हिडिओची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथूनही तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता किंवा पाहू शकता. तर जर तुम्हाला लवकरात लवकर जर माहिती करून घ्यायचं असेल तर तुमच्या जो काय SMS box आहे, SMS बॉक्सवर इनबॉक्सवर काय सर्च करायचं, DVET अशा प्रकारे त्या ठिकाणी सर्च करायचं. सर्च केल्याच्या नंतर जर तुमच्या मोबाईलमध्ये मेसेज अवेलेबल असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्डचे सगळे तुम्हाला जे काय मेसेज DVET कडून आलेले आहेत तिथून तुम्हाला भेटू शकतात. आणि जर अदरवाईज जर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉरगेट करावं लागेल. आता फॉरगेट करण्यासाठी फॉरगेट कसं करायचं काय नाही, पासवर्ड कसं मिळवायचं याच्यावर डिटेल व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता बघा तुम्ही या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन नंबर, दुसरा गोष्ट लागणार आहे तुम्हाला पासवर्ड आणि तिसरा कॅप्चा टाकून या ठिकाणी तुम्हाला सरळ सरळ लॉग इन करायचं आहे. जसंही तुम्ही लॉग इन केलं, लॉग इन केल्याच्या नंतर काही अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळेल. <clears throat> आता बघा ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करता. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी आपलं नाव दिसणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचं नाव या ठिकाणी दिसणार आहे. तर बघा, ज्यावेळेस तुम्हाला आता जाणून घ्यायचं आहे की आपला नंबर लागला की नाही लागला, तर त्याच्यासाठी तुम्हाला ॲडमिशन ॲक्टिव्हिटी या ठिकाणी काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही ॲडमिशन ॲक्टिव्हिटीला क्लिक करता, ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी बघा सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल, जे की तुमचं कंप्लीट झालेले आहे. त्याच्यानंतर सबमिट चेंज ऑप्शन किंवा प्रिफरन्स ते बी सबमिट तुमचे झालेले आहे. त्याच्यानंतर ग्रेव्हिनन्स म्हणजेच काय, जर कोणाला तुमच्या मेरिट नंबर आल्याच्या नंतर तुम्हाला काय हरकती नोंदवायच्या असतील तर या ठिकाणी तुम्हाला नोंदवता आल्या असतात, ज्या की आता त्याचं टाइम टेबल बंद झालेले आहे, जे की आता तुमच्या काही कामाचं नाही. सर्वात महत्त्वाचं आहे जे की application merit and admission status, या तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे, ज्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, application merit and admission status या गोष्टीला तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही या ठिकाणी क्लिक करता, क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस भेटेल, ज्याच्यामध्ये तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर दिसेल, त्याच्यानंतर तुमचं नाव या ठिकाणी दिसेल, तुमची कॅटेगरी दिसेल, या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट या ठिकाणी दिसेल. पण आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचं जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे नंबर लागला हे आपल्याला कशा पद्धतीने समजेल. तर थोडंसं याला स्क्रोल जसंही केला तुम्ही या ठिकाणी बघा तुम्हाला दाखवलेलं आहे, ज्याच्यामध्ये ITI admission 2024 application confirmation status. आता ही एक गोष्ट आहे, ज्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन केलेले आहे त्यांची कन्फर्मेशनची या ठिकाणी डेट आणि केलेलं आहे किंवा नाही ते या ठिकाणी दिसेल, ज्याच्यावर तुमची सगळ्यांचं कन्फर्मेशन केलेलं आहे. आता याच्यामध्ये जर थोडं जसे स्क्रोल करत तुम्ही आला या ठिकाणी बघा ॲडमिशन स्टेटस दिसतंय, ॲडमिशन स्टेटस. आता ज्या वेळेस तुमचा नंबर लागल किंवा तुम्हाला स्वतः ज्यावेळेस चेक करायचं असेल, आता मी जसं जसं सांगितलं त्या स्टेप करत जर तुम्ही यापर्यंत जर या ठिकाणी पोहोचलं ॲडमिशन स्टेटस पर्यंत, तर त्यावेळेस बघा जर तुमचा नंबर लागला असेल तर इथं या ठिकाणी name of ITI admitted या ठिकाणी नाव दाखवल, म्हणजे ज्या संस्थेमध्ये तुमचा नंबर लागलेला आहे ते या ठिकाणी दिसेल आणि कोणत्या ट्रेडला नंबर लागला ते या ठिकाणी दिसेल आणि कोणत्या कॅटेगरीमधून लागला, त्याच्यानंतर ॲडमिटेड इन किंवा डेट ऑफ ॲडमिशन या सगळी प्रक्रिया या ठिकाणी तुम्हाला दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या ITI ला नंबर लागला, कोणत्या राऊंडमध्ये लागला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळतील. म्हणून मित्रांनो या गोष्टीवर तुम्हाला जास्तीत जास्त चेक करत राहायचं आहे, ज्याच्यामध्ये तुमचा ITI आणि ट्रेड या ठिकाणी दिसणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला एकतर SMS येईल, जो तुम्ही प्रायमरी नंबर दिलेले त्या प्रायमरी नंबरवर SMS येईल आणि SMS आल्याच्या नंतर तुम्ही खात्री करू शकता किंवा SMS आल्याच्या नंतरही तुम्ही या ठिकाणी नेऊन चेक करू शकता. आता SMS कशा पद्धतीचा येईल ते तुम्हाला ज्यावेळेस SMS येतील एखाद्या विद्यार्थ्याचं घेऊन तुम्हाला या ठिकाणी मी दाखवू शकतो की अशा प्रकारचा SMS आल्याच्या नंतर त्या SMS चा काय अर्थ होतो. महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला कोणाला विचारायचीही गरज नाही, तुम्ही सरळ सरळ या ठिकाणी नेऊन तुम्हाला सरळ सरळ या ठिकाणी तुम्हाला डिटेल्स मध्ये दिसेल. जर तुमचा नंबर लागला तरच तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स दिसेल, जर तुमचा नंबर नाही लागला तर आता जसा शो होतोय त्याच पद्धतीने शो त्या ठिकाणी होणार आहे. आता काही विद्यार्थ्यांचा नंबर लागला, नंबर लागल्याच्या नंतर काही विद्यार्थ्यांना ऍडमिशन नाकारलं. कोण नाकारलं? तो या कॉलेजनं नाकारलं. तर नाकारण्याचं कारण काय आहे, रिजेक्शनचं कारण काय आहे ते तुम्हाला या ठिकाणाहून दिसेल.
कशा पद्धतीनं या ठिकाणी रिजेक्ट यांनी केलेले आहे, काय प्रॉब्लेम होता, काय रिजेक्ट करण्याचं काय कारण होतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसेल जर रिजेक्ट केला असेल तर. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलं नंबर जर लागला तर कशा पद्धतीनं चेक करायचा आहे. माहिती आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.